वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला सकाळी सुरुवात झालेली आहे. अनेक अ, पदाधिकारी असतील, अनेक नेते मंडळी असतील, अ, भेट देत आहेत. अ, भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ला येथील अ, म, काही केंद्रांना या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. अ, नगर परिषद निवडणूक वेंगुर्ल्यात आज आपण भेटी दिलेल्या आहेत. अ, काय सांगाल, कसं वातावरण आहे आणि काय सांगाल?
कालच रात्री सन्माननीय गिरब साहेबांचा विजय झाला असं आम्हाला वाटलंय, कारण काल आमचा जो तरुणांमधला जो उत्साह पाहिला वेंगुर्ल्यामधला तो खूप चांगला होता. या ठिकाणी वीसच्या वीस नगरसेवक आणि या ठिकाणी नगराध्यक्ष यांचा विजय हा नक्की आहे. याचं कारण असं आहे की गिरब साहेबांना मत नाही, मोदी साहेबांना मत आहे. हे मत कोणाचं आहे तर देवाभाऊंचं मत आहे. हे मत प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आहे आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचं आहे. मला एकच सांगावंसं वाटतंय की वेंगुर्ला आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणी घडवलं नाही, हे काम गिरब साहेबांनी केलंय. नगराध्यक्ष म्हणून उत्कृष्ट कार्य करण्याचं त्यांचा खूप चांगला कालावधी होता. आमच्यासारखे सर्व युवक त्यांचं प्रेरणा घेत आहेत. या ठिकाणी वेंगुर्ल्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व माझ्या सैनिकांना मी आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून धन्यवाद देतो, कारण महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व हे वेंगुर्ल्यासारख्या एका छोट्याशा शहरातनं मिळतंय असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी संपूर्ण माझ्या वेंगुर्ला वासियांना मी हात जोडून विनंती केली होती, आजही करतोय की राहिलेलं मतदान जे होणार आहे ते भारतीय जनता पार्टीलाच व्हावं, ही मी प्रामाणिक भावनेतनं का बोलतोय तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी डेव्हलपमेंट आणि विकास करू शकते. मुख्यमंत्री ज्यांचे असतात, पंतप्रधान ज्यांचे असतात, हेच विकास करू शकतात, हे संपूर्ण जनतेने दाखवून दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या मच्छीमार समाजातील सर्व मंडळींना, तरुणांना, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल आणि ख्रिश्चन समाजाला धन्यवाद देतोय, सर्व बांधवांना धन्यवाद देतोय. आज विजयी महोत्सव आमचा उद्या होणार होता, तो आपल्या नागपूर खंडपीठाने एकवीस तारीखला तो निर्णय ठेवलेला आहे. त्यामुळे थोडंसं आमचं नाराजी झाली आहे, परंतु या नाराजीला आपण काय करू शकत नाही. न्यायालय हे न्यायालय असतं आणि न्यायालयाचा आदेश आपण पाळावा लागतोय. देवाभाऊने आत्ताच आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यामुळे विजयी महोत्सव हा मला असं वाटतंय एकवीस तारीखची वाट पाहायची गरज नाही. गुलाला आम्ही आजपासून उधळत आहोत. एकवीस तारीख पेक्षा आज या ठिकाणी मतदार केंद्रावरती जी गर्दी आहे याच्यामध्ये आपला विजयी महोत्सव आम्ही साजरा करतोय.
निश्चितच गेल्या पाच वर्षात जो भाजपने या शहरामध्ये विकास केलेला आहे, या जोरावर आज प्रचार यंत्रणा राबवलेली गेली आहे, याचं मतपेटीत रूपांतर होणार का, काय वाटतं?
मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामधल्या जेवढ्या नगरपालिका आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं पारडं जड आहे. सिंधुदुर्गातल्या चारही नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. भारतीय जनता पार्टी विकास डेव्हलपमेंट या ठिकाणी करणार आहे. वेंगुर्ल्यामधले जे विषय आहेत, हॉस्पिटलचा असेल किंवा रोजगाराचा प्रश्न, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा पालकमंत्री साहेब असतील आणि मी स्वतः आहे, त्यामुळे इथे सावंतवाडी बरोबर वेंगुर्ला पण डेव्हलप कसं करायचं याचा आम्ही पूर्ण आराखडा केलेला आहे.
याच प्रभागामध्ये युवा मोर्चाचे जे तालुकाध्यक्ष आहेत प्रणव वायंगणकर, ते या दहा नंबर प्रभागमध्ये आहेत. काय वाटतंय, त्यांचा कसा प्रतिसाद आहे त्यांना?
प्रतिसाद विसही नगरसेवकांना चांगला आहे.
लोकांनी कालपर्यंत अभ्यास केला की कुठल्या उमेदवाराला मतदान झाल्यानंतर आपली वेंगुर्ला डेव्हलप होऊ शकते, तर गिरप साहेबांच्या नेतृत्वाखाली वेंगुर्ला डेव्हलप होऊ शकते हे सर्वांना माहीत असल्यामुळे वायंगणकर आमचे मित्र आहेत, ते सुद्धा जोरामध्ये निवडून येतील.
निश्चितच एकवीस तारीखला जरी निकाल असला तरी गुलाल आमचाच आहे असा विश्वास विशाल परब यांनी व्यक्त केलेला आहे. आगामी काळात होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मत मतदानात रूपांतर होतं हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. कोकणसाद लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला.